श्री स्वामी समर्थ. दोन हजार चोवीसमध्ये नवरात्री कधी सुरू होणार आहे, त्याचप्रमाणे घटस्थापनेचा अत्यंत शुभ मुहूर्त कोणता असणार आहे, घटस्थापना किती तारखेला आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. मराठी वर्षात अनेक नवरात्र साजरी केली जात असली तरी शारदीय नवरात्रोत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा सन दोन हजार चोवीसमध्ये नवरात्रोत्सव दहा दिवसांचा असल्याचे म्हटले जात आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये घटस्थापना कधी आहे, दसरा विजय मुहूर्त कधी आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शारदीय नवरात्रात अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. यानंतर अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जातो. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस नऊ रूपांची मनोभावे पूजा केली जाते. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील ही माहिती शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते. अखंड नंदादीप दररोज झेंडूच्या फुलांची माळ, नैवेद्य, आरती, देवीपुढे सप्तशतीचा पाठ अशा प्रकारे शारदीय नवरात्री व्रत केले जाते. नऊ दिवस अखंड उपवास केले जातात. यंदा शारदीय नवरात्रीतील घटस्थापना कधी आहे? कोणतीही नवरात्र हे साधारणपणे नऊ दिवसांचे असते, पण तिथीचा क्षय झाल्याने ते आठ दिवसांचे किंवा वृद्धी झाल्यास दहा दिवसांचे असू शकते. यंदाचा नवरात्रोत्सव दहा दिवसांचा असल्याचे म्हटले जात आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अश्विन मासारंभ होत असून याच दिवशी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्र आरंभ होत आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्यामुळे याच वेळेपासनं अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. त्यामुळे घटस्थापना तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आपापल्या कुलाचार कुळाधर्माप्रमाणे घटस्थापना करावी असे सांगितले जात आहे. घटस्थापना कशी करायची याविषयीचा अत्यंत साधा सोपा माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. तो व्हिडिओ देखील बघून तुम्ही घटस्थापनाही करू शकतात. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा दोन वेळेत दिलेला आहे. एक सकाळचा शुभ मुहूर्त आहे आणि एक दुपारचा शुभ मुहूर्त आहे.
नवरात्रीमध्ये कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि तो सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त हा दुपारी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्हाला जर का सकाळी घटस्थापना करणं शक्य नसेल तर तुम्ही दुपारच्या अभिजित मुहूर्तावर घटस्थापना करू शकतात. विजयादशमीला दसरा विजय मुहूर्त कधी असणार आहे? नवरात्र नऊ दिवस नवरात्र साजरी केल्यानंतर शनिवारी बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. या दिवशी विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांपासून ते तीन वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी नवरात्रोत्थापन, सरस्वती विसर्जन तसेच सकाळी विजय मुहूर्ताच्या आधी महानवमी पूजा करण्यात येणार आहे. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना, नवदुर्गांना समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवतारांशी संबंधित आहे.